कमी पाण्यामध्ये आणि सर्वसाधारण जमिनीमध्ये शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळवून देणारं पीक म्हणून डाळिंबाच्या शेतीकडे पाहिलं जातं. या डाळिंबाच्या शेतीला मध्यंतरी रोगाचा मोठा सामना करावा लागत होता. मात्र बारामतीतील कृषी विज्ञान केंद्राने डाळिंबाच्या एक खोड पद्धतीचा वापर करून चांगल्या पद्धतीचं डाळिंबाचं उत्पादन घेतलं असून AI तंत्रज्ञानाचा वापर करून रोगांवर नियंत्रण देखील मिळवलंय. हे नवीन तंत्रज्ञान आणि एक कृषी खोड पद्धती बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना पाहायला मिळाली. याबाबत तज्ज्ञ संतोष करंजे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
अगदी साधारण जमिनीत देखील शेतकऱ्याला चांगलं उत्पादन देणारं पीक म्हटलं तर ते डाळिंबाचं पीक आहे. आणि आपल्या भागामध्ये पाहिलं तर डाळिंबाचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जात होतं. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये येणारे रोग आणि कीड व्यवस्थापनामुळे अनेकांच्या बागा हे आता नष्ट झालेल्या आहेत. मात्र बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्राने एक चांगल्या पद्धतीनं एक पद्धत विकसित केलेली आहे. एक खोड पद्धतीनं डाळिंबाच्या पिकाची पद्धत त्यांनी विकसित केलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यावर स्टेजिंग देखील करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं पुढील काळामध्ये शेतकऱ्यांना ही पद्धत चांगलं उत्पादन मिळवून देईल किंवा शेतकऱ्यांना जे रोगाला सामोरे जावं लागते त्याला देखील ती चांगल्या पद्धतीनं साथ देईल. अशा प्रकारचं तंत्रज्ञान बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रानं केलेलं आहे. याच संदर्भात विषय तज्ज्ञ संतोष करंजे आपल्यासाठी बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने हे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, हे आपल्याकडे पूर्वी होतं का आणि एक खोड पद्धत म्हणजे नक्की काय आहे?
निश्चित हे तंत्रज्ञान जे आहे ते आपल्याकडे भारतामध्ये नाही आहे, पण इस्रायलमध्ये सर्रास ह्या पद्धतीने लागवड केली जाते. आणि आपल्याकडे जे आहे 2 किंवा 3 खोड ठेवले जातात. ते ह्याच्यामुळं काय होतं, त्या झाडावरची जी एनर्जी आहे ती डायव्हर्ट होते. म्हणजे एका च्या ऐवजी 3 ठिकाणी ती डायव्हर्ट होते. ते ह्याच्यामध्ये त्या झाडाची एनर्जी जास्त वाया जाते आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला रोग आणि किडीला ते जास्त बळी पडतं. या ठिकाणी आपण ज्यावेळी एका खोडावर लागवड केली आहे आणि त्याच्यावर परत आपण एक खोडावर लागवड करून शिवाय त्याच्यावर कापडाने आपण गुंडाळलेलं आहे, तर याचा फायदा असा होतो की येणारे जे काही कीड रोग आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पिन होल बोरर किंवा खोड आळी याचा जो प्रादुर्भाव आहे हा याच्यामध्ये होत नाही, नाहीतर पेस्टिंग करण्यात शेतकऱ्यांना जास्त वेळ जातो. दुसरं, ह्याच्यावर येणाऱ्या ज्या वॉटर शूट आहेत, म्हणजे इतर फांद्या, ज्या कवळ्या फांद्या ह्या ह्याच्यामध्ये येत नाहीत, की जेणेकरून त्याची सर्व एनर्जी ह्या पुढच्या वरच्या पिकाला मिळते. आणि स्टेजिंग केल्यामुळं असा फायदा होतो की ह्याच्यामध्ये आपल्याला मेन फांद्या किती, उपफांद्या किती ठेवायच्या, रिफिल कांद्या किती, पेन्सिल काड्या किती, त्या फांद्यावर फळं किती राखायची, हे सगळं गणित बांधता येतं की ज्यामुळे एका साईजची फळं ह्याच्यावर निर्माण करता येणार आहेत, त्याची क्वालिटी एकसारखी राहणार आहे. आणि शिवाय झाड मोकळं मोकळं असल्यामुळं फवारणी करायला सोपं जातं, फवारणी एकसारखी सगळीकडे पोहोचणार आहे, त्यामुळं रोग कीड ह्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात येणार आहे. आता ह्यासोबत जसं आपण हे तंत्रज्ञान दिलं आहे, त्याच्यासोबत आपल्याला ह्याला AIचं तंत्रज्ञान पण दिलं आहे. AIमध्ये आपण याच्यावर येणारे कीड, रोग, पाण्याचं व्यवस्थापन हे अचूक ह्याला सांगता येणार आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये सेन्सर्स आणि आपल्याला जो काही आपला सॅटेलाईटचा डेटा आहे या सगळ्याच्या आधारे आपल्याला याच्यावर येणारं कीड, रोगाचं अनुमान, पाण्याचं व्यवस्थापन हे जर योग्य राहिलं तर हे पीक बिलकुल किडीला रोगाला बळी पडत नाही. आणि शिवाय आपण ह्याला पूर्ण प्रोटेक्शन कवर वापरणार आहे की ज्याच्यामुळं बाहेरून येणारे रोग असतील किंवा सनबर्निंगसारखा प्रॉब्लेम असेल, हे सगळं इथं थांबवलं जाणार आहे. कारण हे पूर्ण आपण प्रिसिजन किंवा इंटेन्सिव्ह फार्मिंग करणार आहे की जे ॲक्युरेट सगळं जे ह्या पिकाला लागतं ते सगळं योग्य प्रमाणात खतं, औषधं, पाणी हे योग्य वेळी योग्य प्रमाणात दिलं जाणार आहे. आणि याचा सल्ला KVK मार्फत आपण सर्व शेतकऱ्यांना देतो आहे. आणि हे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना इथं कृषक एक्झिबिशनमध्ये दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये नियोजन करावं हेच आमचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे.
प्रोटेक्शन आहे, स्टेजिंग आहे, स्टेजिंगचा खर्च वाढलेला आहे, तो किती वाढेल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला जादाचा खर्च किती करावा लागेल?
ह्या स्टेजिंग मेथडमुळं शेतकऱ्यांना 2.5 लाख रुपये साधारण एकरी खर्च वाढेल, परंतु त्या क्वालिटीमध्ये हा निघून जाईल. उत्पादन तेवढंच राहील, पण जे फळं येतील ती सगळी क्वालिटी असतील. म्हणजे 300 ग्रामपेक्षा जास्त वजनाची फळं ह्याच्यामध्ये येतील, चांगल्या कलरचा फळ येईल, आकार त्याचे सगळे चांगले मिळतील आणि भाव हा नेहमीपेक्षा जास्त मिळेल. म्हणजे जरी 2-2.5 लाख रुपये त्या शेतकऱ्याचा खर्च वाढला असला तरी उत्पन्नामध्ये तो पहिल्याच वर्षामध्ये निघून जाईल, हे निश्चित ह्याच्यामध्ये खात्री आहे.
एक खोड पद्धत असेल किंवा स्टेजिंग असेल किंवा AI तंत्रज्ञानाचा वापर केला असेल तर शेतकऱ्याचा खर्च वाढणार आहे. मात्र असं जरी असलं तरी त्याला मिळणारं उत्पादन हे चांगलं मिळणार आहे, चांगल्या प्रतीचं उत्पादन मिळणार आहे की जो शेतकरी तो एक्सपोर्ट करू शकतो आणि त्यामुळंच त्या शेतकऱ्याला जो मिळणारा फायदा आहे तो देखील जास्त असणार आहे, चांगला असणार आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन हे उत्पादन कशा पद्धतीने घेतलं जातं किंवा ही पद्धत काय आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.